Kishore Dange Maharashtra police व बॉडी बिल्डर यांच्या हस्ते प्राईम फिटनेस व्यायामशाळेचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन संपन्न. अनेक मान्यवरांनी लावली होती उपस्थिती. डोणगाव येथील स्थित डोणगाव अर्बन बँकेची नवीन इमारत, मेहकर रोड, डोणगाव इथं प्राईम फिटनेस व्यायामशाळेचे आज मोठ्या थाटामाटात उद्घाटन संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी किशोर डांगे, बॉडी बिल्डर तथा महाराष्ट्र पोलीस यांच्या हस्ते या व्यायामशाळेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी डोणगाव येथील ठाणेदार अमरनाथ नागरे, उत्कर्ष अर्बनचे अध्यक्ष सदार श्री राम अर्बनचे अध्यक्ष दीपक पाटील आखाडे, ॲडव्होकेट रामेश्वर पळसकर, शेतकरी नेते ज्ञानेश्वर टाले, सामाजिक कार्यकर्ते बालप्रसाद आखाडेसह अनेक दिग्गज मान्यवर यांची उपस्थिती यावेळी लाभली होती. या कार्यक्रमाप्रसंगी नेमके काय म्हटले किशोर डांगे हे बघूया.
Dnyaneshwar Dange, international body builder तथा वर्ल्ड क्वालिफायर विजेता. या जिमच्या ओपनिंगच्या माध्यमातून मी युवकांना हेच आवाहन करू इच्छितो की जीवनामध्ये शरीर ही सगळ्यात मोठी संपत्ती असते आणि ही संपत्ती तुम्हाला कमवण्यासाठी प्रत्येकानं, प्रत्येक युवकानं जिमचा योग्य तो वापर करून आपली हेल्थकडे कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे, जेणेकरून त्यांना भविष्यामध्ये प्रत्येक अडचणीवर मात करण्यासाठी जी ताकद आपल्या शरीराची लागते ती त्यांना मिळते. आज प्रत्येक युवकाला मी सांगू इच्छितो की जे पण काही नशिले पदार्थ आहेत, जसं दारू, व्यसन या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, गुटखा या गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, ज्या गोष्टींनी तुम्हाला कॅन्सरसारखे मोठ्या भयानक आजार होऊ शकतात अशा गोष्टीपासून तुम्ही नेहमी दूर राहून जिमला जेवढा वेळ वाटेल तेवढा वेळ तुम्ही ते द्यायला पाहिजे, असं सगळ्या युवकांना माझं आव्हान, जेणेकरून सगळ्यांनी आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाचं नाव माझ्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी झळकावे हीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला विदर्भ लाईव्ह, ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.